गुरुपादेश्वर महाराजांच्या रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद, नागरिकांकडून ठिकठिकाणी स्वागत व अभिवादन. स्वार्थी नेत्यांपेक्षा निस्वार्थी संन्याशी महाराजाला साथ देण्याची हजारो नागरिकांनी घेतली शपथ. वसमतच्या योगीसाठी संबंध मराठवाड्यातील संन्यासी शिवाचार्य यांनी एका व्यासपीठावर येऊन आपला भाऊ गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांना साथ देण्याची विनंती केली. वसमत येथील प्रसाद मंगल कार्यालयात गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज यांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी जिंतूर टी पॉईंट येथून हजारो स्वयंस्फूर्त कार्यकर्त्यांनी दुचाकी रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. ठिकठिकाणी नागरिकांनी महाराजांचे स्वागत करीत अभिवादन केले. आपल्या संन्यासी भावाला आशीर्वाद देण्यासाठी मराठवाड्यातील संन्यासी शिवाचार्य महाराजांची उपस्थिती लावली. यावेळी दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्यासह इतर उपस्थित शिवाचार्य महाराजांनी गुरुपादेश्वर महाराजांच्या पाठीशी खंबीर उभे राहून साथ द्या अशी विनंती केली. सूत्रसंचलन रामू चव्हाण व गजानन भोकरे यांनी केले. कार्यक्रमाला हजारो नागरिकांची उपस्थिती होती. गुरुपादेश्वर महाराजांच्या शंख निनादानंतर वसमतच्या राजकीय गोटात चांगलीच खळबळ उडाली आहे. Pratishodh news साठी बालाजी पोले, हिंगोली.